तर आपल्याला बनवणं आहे चटणी नारळाची, जी आपण इडली, मेदू वडा, डोसा याच्यासोबत खातो त्याची. तर ते कशी बनवायची मी सांगतो. तर हे पाय, हे आहे नारळ, दोन नारळ आहे. तर त्याचं जे खालचं आहे हे, तर ते आपल्याला घासून काढायचं. तर हे पाय, हे असं नारळ असते, खालून काय काय होईल. तर आपण काय करतो, फक्त चकत्या काढतो आणि मिक्सरमधून काढून घेतो. तर चकत्या न करता पहिले आपल्याला हे काढून घ्यायचं. तर हे पहा, मी हे कसं काढलं, तर यायची बी काढले. हे पहा, हे कसं दिसते आणि हे कसं दिसते. तर असं आपल्याला हे पहिले काढून घ्यायचं आहे. तर हे असं नारळ असलं तर याले पहिले साफ करायचं याले आणि मग त्याच्या बारीक बारीक चकते करायचं. तर मी याले हे असं साफ करून घेतलं. हे पहा, कसं चक चक करून घेतलं, पुरे याचं काय काढून घेतलं. तर हे झालं. तर चला, मी याचं पुरं काढतो आणि नारळ एकदम धुवून धावून काढतो आणि तुम्हाला मग दाखवतो बारीक करताना. हे असं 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 चाकू, असं चाकू घ्यायचा, हे असं नारळ पकडायचं आपल्या हातावर हे, आणि बस काहीच करायचं नाही. हा चाकू असा असा मागे पुढे मागे पुढे मागे पुढे, हे पहा, हे पहा दिसते. तर हे जे आहे हे आपल्याला चटणीत वाटायचं नाही. हे पहा, हे घाण जे दिसते ते आपल्या काहीच कामाची नाही आहे चटणीमध्ये. तर उलटी चटणी आपली काही काही शार दिसते, त्यासाठी हे आपलं साईडले काढून टाकायचं. तर चला, मी हे साईडले काढून टाकलं. हे पहा, कसं नारळ चक दिसू राहिलं आपलं. तर मी हे सगळ्या नारळाचं काढून घेतलं. हे पहा, तर मी हे सगळे नारळ खालून साफ करून घेतले एकदम चाकून. हे पहा, तर चला मी हे धुवून काढतो आणि मग तुम्हाला बारीक करून दाखवतो तुकडे. नारळ असं धुवून धावून काढलं आणि असे बारीक बारीक तुकडे गेले. त्याच्यासाठी आपल्याला ह्या इतक्या मिरच्या लागतील आणि ह्या दाया लागतील. तर ह्या दाया कोणत्या आहे? फुटाण्याच्या दाया आहे. तर हे आपल्याला चटणी बनवणं आहे. आणि सोबत हे मी ना मेंदूवड्याचं बॅटर बनवून ठेवलं मेंदूवडे बनवायसाठी. तर हे पहा किती आहे, हे नारळ आहे, पाव किलो हे दाया आहे आणि ह्या एवढ्या तिखट मिरच्या आहे, जाम तिखट मिरच्या आहे ह्या. तर ह्या आपल्याला पहिले हे वाटणं आहे. हे वाटून झालं की त्याच्यासोबत मिरच्या टाकून वाटणं आहे. मिरच्या आणि ह्या बारीक झाल्या की नंतर आपल्याला हे खोबरं वाटणं आहे. पाणी टाकून टाकून हे खोबरं बारीक करणं आहे. तर चला मी वाटून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. हे पहा, आपण मिरच्या आणि दाया वाटल्या, तर त्याच्यात नारळ टाकला. चला नारळ वाटून घेतो थोडं थोडंसं पाणी टाकून. तर हे पाणी टाकतो थोडंसं. चला डबल हे असं वाटून घेतो मी. त्यात टाकलं एक पळी तेल, त्यात टाकू हे मोहरी, तर त्यात टाकू आपण हे थोडंसं मीठ, एक चम्मच भरून हे पहा, मीठ टाकतो मी. ही आपली चटणी वाटेल. हे पहा, झाकण सापडलं नाही, हे असं झाकून ठेवायचं झाकणानं. ते पहा, अशी मोहरी फोडणी बसली, त्याला असं झाकण. तर चला, चटणी आपली डब्यामध्ये आणि डबा टेबलवर. तर याच्यात सांबार आहे, याच्यात चटणी आहे. तर हे आपलं टेबल असतो. अशा प्रकारे जर तुम्ही चटणी केली तर तुमची चटणी अजिबात उरणार नाही आहे आणि चटणी एवढी चटपटीत लागते की काय सांगू तुम्हाला. तर अशी चटणी नक्की तुम्ही करून पहा. आवडली तर, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तर मा असतं टेबल नाश्त्याचा दवाखान्याजवळ. तर त्या नाश्त्यासाठी मी बनवत असतो पोहे, इडल्या, वडा, सांबार, चटणी, साबुदाणा, असं काही बरंच काही. तर चला, नक्की तुम्ही बनवा, खा, मज्जा घ्या.